सीओ एसपी अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतायत. वृक्षारोपणासारखा महत्वाकांक्षी प्रकल्प जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून जिल्ह्याला भविष्यामध्ये नैसर्गिक रित्या कसं सक्षम करावं यासाठी आमचे जिल्हाधिकारी, सीओ, एसपी 19 जुलैला त्यांनी मोठा वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. मी स्वतः जातीनं पालकमंत्री या नात्यानं हजर राहणार आहे. माझ्या सगळ्या अधिकाऱ्यांचं मला खरोखर कौतुक करावं असं वाटतं की पालकमंत्र्यांनी सूचना देण्यापूर्वीच अनेक काही बैठका त्यांनी घेतल्या. प्रामुख्यानं अवकाळी पावसामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे त्या नुकसानाची जागेवर जाऊन आमच्या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांनी पाहणी केली, <coughs> पंचनामा केले आणि ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनामे करून राज्य शासनाकडे ती मदत शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळावी यासाठी रिपोर्टही सादर केला. मी सूचना केलेल्या आहेत की अजूनही काही शेतकऱ्यांचे पंचनामे बाकी असतील तर ते ताबडतोब करावेत आणि त्याचबरोबर ते राज्य शासनाला पाठवावे. लवकरात लवकर शासनाच्या माध्यमातून मदत कशी मिळेल यासाठी पालकमंत्री ह्या नात्याने मी पाठपुरावा करेन. अवकाळी पाऊस आणि त्याचबरोबर जास्त जर नैसर्गिक आपत्ती ह्या जिल्ह्याला आली तर आमच्याकडे योग्य प्रकारे साधन सामग्री असणं गरजेचं आहे आणि ज्या साधन सामग्रीची आवश्यकता असेल फक्त पाऊस आल्यानंतर त्याच्या मागे न लागता तुम्ही आताच तयारी करा आणि जी शासनाकडे काही साधन सामग्री मागण्यापेक्षा कुठल्या जिल्ह्याकडे हात पसरण्यापेक्षा आपल्या जिल्ह्यामध्ये ह्या सगळ्या साधन सामग्री कशा असतील यासाठी तुम्ही लक्ष द्या अशा सूचना मी केलेल्या आहेत.
सर, जिल्हा नियोजन समितीच्या निधीबाबत काही नवीन पत्रव्यवहार झाल्याचं कळतंय. आजची स्थिती काय आहे आणि जिल्हा
नाही बघा,
प्रशासनाला मागणी पण केलेली सर की
स्थगिती उठवा, काही आमदारांनी पण शिफारस केली.
हो, मी स्वतः सुद्धा पालकमंत्री या नात्यानं शिफारस केलेली आहे मुख्यमंत्र्यांना. 10 तारखेच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये मी दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे. त्या पत्राची कॉपी पण मी तुम्हाला देईन. त्यामुळे लवकरात लवकर स्थगिती उठेल याची मला खात्री आहे.
सर, काय तक्रारी होत्या त्याच्यामुळे इतक्या दिवस तो निधी थांबलेला आहे.
भाजपवर नेमका अन्याय काय झाला होता हेच कळलं नाही. तक्रारी कशामुळे स्थगिती दिली आजपर्यंत?
नाही, जे काही असेल आता स्थगिती उठवायचं आहे असं मी विनंती मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. त्यामुळे त्या विषयावर जास्त न बोलता पत्र दिलेले आहेत आणि त्या पत्राची कॉपी तुम्हाला देतो.
जिल्ह्यातल्या आमदारांनी सर्व आमदारांनी सर्व आमदारांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद दिलाय का तुम्हाला? काही दोघांनी राहिले तसं कळतंय.
म्हणजे कशा बाबतीत?
स्थगिती उठवण्याबाबत काही असं ते
नाही, मला काही कल्पना नाही, पण पालकमंत्री या नात्यानं जे जिल्ह्यामध्ये ज्या म्हणजे कामं जी बाकी आहेत आणि राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये कामं चालू असताना माझ्या जिल्ह्यामध्ये मात्र मी पालकमंत्री असताना सगळी कामं जी खोळंबलेली आहेत त्यामुळे मी स्वतः दुःखी आहे आणि माझं दुःख मी माननीय मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख म्हणून त्यांच्याकडे व्यक्त केलेले पत्राद्वारे.
परवा नितेश राणे आले होते. नितेश राणे आज म्हणतोय की भाजप कार्यकर्त्यांवर अन्याय झाला म्हणून स्थगिती दिली.
माझ्या माझ्या बापाचंच नाव नाही, मी माझ्या आईचं नाव सुद्धा माझ्या नावाच्या पुढे लावतो, प्रताप इंदिरा बाबूराव सरनाईक. त्यामुळे माझ्या बापाचं नाव मला योग्य प्रकारे माहिती आहे आणि प्रत्येक सर्वसामान्य नागरिकाला ते माहीत असणं गरजेचं आहे. परंतु माझ्या दृष्टीनं तो विषय आता संपलेला आहे.
आणि त्यांनी असं त्यांचं असं म्हणणं आहे की भाजपच्या कार्यकर्त्यावर अन्याय झाला म्हणून डीपीडीसीने स्थगिती दिली.
नाही, असं काही म्हणायला ते मला निदर्शनास आलेलं नाही. परंतु ह्या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी फार गंभीर दखल त्या वक्तव्याची घेतलेली आणि तो विषय त्यांनी तिकडे संपवलेला.
मात्र सर, 2 महिन्यापासून
आज आपला दौरा होता, पण आपण ऐनवेळी तुळजापूरचे नळदुर्गचे प्रोग्राम कॅन्सल केला.
तुम्ही तुम्ही राजकीय सुरक्षित अंतर ठेवताय आजच्या दौऱ्यात.
नाराजी दिसते जरा. आजच्या दौऱ्यातून असं दिसतंय.
कशामध्ये?
नळदुर्गचा दौरा कॅन्सल झाला, तुळजापूर वगळत आहे.
नाही हो, आता ही बैठक होती, या बैठकीनंतर कळंब आहे, कळंब नंतर मी बीडला जाणार आहे, बीड नंतर मी संभाजीनगरला आहे आज आणि परत माझं रात्री 9 वाजताचं विमान आहे. हा, त्यामुळे नळदुर्गसाठी मला भरपूर वेळ हवाय आणि मी म्हणजे तुम्हाला आताच सांगतो की नळदुर्गावर माझा विशेष प्रेम आहे आणि मी नळदुर्गाच्या माध्यमातून काही वेगळं ह्या जिल्ह्यासाठी करायचा माझा प्रयत्न आहे आणि काही लोकांना मी त्या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे की नळदुर्ग किल्ल्याची पाहणी करून आपल्याला काही निर्णय घ्यायचे.
पण भाजप म्हणजे सुरक्षित अंतर नाहीये भाजप बरोबर.
माझं अंतर एकदम व्यवस्थित आहे, काही काळजी करू नका. मी या राज्याचा 40 मंत्र्यांपैकी सगळेजण म्हणतात की काम करणारा मंत्री आहे, त्यामुळे माझं सुरक्षित अंतर ठेवायची मला काही गरजच नाही. आम्ही जवळजवळ फेविकॉलचे जोड आहोत सगळे.
मुंबईमध्ये राज ठाकरे आणि
देवेंद्र फडणवीस यांची बैठक सुरू आहे.
त्या बैठकीकडे तुम्ही कसं बघता? वारंवार वेगवेगळ्या नेत्यांबरोबर
अहो, वैयक्तिक कधी हे बघा, राजकीय संबंध असतात, कधी कोणाची कोणाबरोबर सूर जुळतील हे आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त कल्पना असते.
नाही, ठाकरेंची चर्चा होती एकत्र येण्याची.
त्यामुळे कधी ठाकरेंची कुठे लग्नाच्या माध्यमातून भेट होते, कधी आमचे उदय सामंत आणि शिंदे साहेब कधी कांदे पोहे खायला, चहा प्यायला राजसाहेबांकडे जातात. राजसाहेब दिलदार मनाचा माणूस आहे, तो सगळ्यांना आमंत्रण देत असतो आणि ते सगळ्यांचा म्हणजे एक अतिशय चांगल्या प्रकारे पाहुणचार करत असतात. ठाकरे परिवाराचं जे बाळासाहेब ठाकरे साहेबांचं जे धोरण होतं ते धोरण त्यांच्या माध्यमातून अजूनही चालू आहे.
आता राज आणि उद्धव जर एकत्र आले.
टायमिंगवरून चर्चा होते ठाकरे एकत्र येणारी चर्चा आणि त्यानंतर फडणवीसांसोबतची बैठक.
हो, आता 8-10 दिवसापूर्वी उदय सामंतांनी पण चर्चा केली ना त्यांच्याबरोबर.
साहेब, धाराशिव बसस्थानकाचं आपण 1 मे रोजी उद्घाटन केलेलं आहे, मात्र त्या ठिकाणी अद्यापही सुविधा उपलब्ध नाही. तिथं बसस्थानक गळत आहे, पुन्हा चिखल आहे. आपण पाहणी करणार आहेत का?
या धाराशिव आणि तुळजापूर या दोन्ही बस स्थानकाचं ज्या पद्धतीनं उद्घाटन माझ्या हस्ते झालं, मी अत्यंत खेद व्यक्त करतो की सर्वसामान्य प्रवाशांच्या ज्या सुविधा आमच्या एसटी महामंडळाच्या माध्यमातून द्यायच्या त्या आमच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून दिल्या गेल्या नाही. या दोन्ही एसटी स्थानकाचं उद्घाटन एसटी स्थानकाचं काम पूर्ण झालेलं नसताना माझ्या हस्ते केले म्हणून त्या सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी लावण्याची मी भूमिका घेतलेली आणि त्यांची चौकशी चालू आहे. अहवाल प्राप्त झाला तर मी अतिशय दुःखदायक निर्णय सुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकतो.
सर, एसटीचं
एसटीचं खाजगीकरण काही होणार नाही. कुणीही आनाभागा काही केल्या की एसटी अशी तशी आहे आणि त्याचं खाजगीकरण करत काही एसटीचं खाजगीकरण होणार नाही. 1 लाख माझे कर्मचारी, 90 लाख कर्मचारी, 10,000 अधिकारी आहे, 1 लाख लोकांना घेऊन जाणार एसटी महामंडळ आहे. एसटी सक्षम कशी होईल आणि एसटी तोट्यातून नफ्यात कशी येईल यासाठी प्रताप सरनाईक.
सर, तानाजी सावंत कधी सक्रिय होणार आहेत, कधी येणार आहेत?
मी त्यांना विनंती करणार आहे, ज्येष्ठ नेते आहेत, माझे पालकमंत्री आहेत, त्यामुळे मी स्वतः त्यांना विनंती करणार आहे आणि त्याचबरोबर आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब सुद्धा त्यांच्याशी चर्चा करतील. काही कामांमुळे व्यस्त असल्यामुळे ते कदाचित सक्षम हो, भेट होते ना आमची भेट का होते?
संवाद तुमची भेट झाली का अशात सावंत? सर, आज खरीपाची महत्वाची बैठक घेतली.
पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली होते. कदाचित काही लोकप्रतिनिधींनी विचार केला असेल की बाबा पालकमंत्री सक्षम आहेत, चांगले निर्णय घेतील, आमची काही गरजच नाही.
विसंवाद नाही आहे सर, विसंवाद नाही वाटत.
नाही, माझ्यावर विश्वास आहे की पालकमंत्री जो निर्णय घेतील, आमचे सीओ, एसपी आणि कलेक्टर जो निर्णय घेतील तो जिल्ह्याच्या विकासासाठी आहे. त्यामुळे माझ्यावर विश्वास दाखवल्याबद्दल त्यांचा सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर धाराशिव शहरातील कॉन्क्रीट रस्त्यांची कामे उत्तम दर्जाची होण्याकरता गुणवत्ता तपासणीसाठी आयआयटी मुंबई या संस्थेची थर्ड पार्टी ऑडिटर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. काही लोकांनी 140 कोटी रुपयाचं जे निविदा प्रक्रिया होती ती 15-15% दरानं भरलेली आहे आणि त्यामुळे ती निविदा प्रक्रिया योग्य प्रकारे होणार नाही आणि पावसाळ्यामध्ये ते काम करू शकत नाही, म्हणून राज्य शासनानं त्याची फेर निविदा काढण्याचे आदेश कालच जारी केलेले आहेत.
सर, गोशाळेबद्दल.